दिवाळीनंतर वजन वाढणारच आहे हे मला माहीत होतं, पण इतकं वाढेल ते माहीत नव्हतं. मागच्या काही व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केली होती माझी वेट लॉस जर्नी. तर त्या दरम्यान मी स्टार्ट केलं होतं 60 kgपासून आणि ते 55 kgपर्यंत झालं होतं. आणि त्यानंतर मग दिवाळी आली आणि दिवाळीच्या चक्करमध्ये ना जे 5 किलो मी लॉस केलं होतं ना, ते परत मला गेन झालं आणि माझं वजन 60 kg परत तसंच आलंय. आता ते तुम्हाला 58.95 असं दिसतंय, पण ते सकाळी उठल्याबरोबर आपण वजन चेक करतो ना, त्यावेळेस तसं दिसतं. पण दिवसभर आपण खातो पितो, त्यानंतर ते करेक्ट 60 वरती जातच. बऱ्याच जणांच्या नजरेत हे खूप जास्त वेट आहे आणि जे खूप जास्त असे चबी आणि हेल्दी कॅटेगरीमध्ये येतात ना, त्यांच्या कम्पेअरमध्ये हे खूप कमी आहे. पण खरं सांगू ना, तर हे 60 kg जे वजन आहे ना, हे माझ्या शरीराला खूप जास्त अफेक्ट करत आहे. पण आता मी विचार करत आहे लवकरच आपल्या डाएटकडे आणि आपल्या वेट लॉस जर्नीकडे वळावं म्हणून. तर सुरुवात तर मी इथे छोटा पाऊल घेऊन करते. तर सकाळी सकाळी मी माझं जे पहिले रुटीन होतं ना, मी सकाळी उठल्याबरोबर आहे ना गरम पाण्यात लिंबू आणि मध घालून जे प्यायचे ना, ते सुरुवात करते. हिवाळा सुरू झालेला आहे आणि हिवाळा सुरू झाला की आपल्या त्वचेसोबत आपल्या केसांना सुद्धा एक्स्ट्रा केअरची गरज लागते. तर आजकाल आहे ना माझे केस खूप जास्त असे ड्राय आणि फ्रीझी झालेले आहे. तर त्यासाठी ना मी एक होम रेमेडी ट्राय करत असते. तर हे काही ज्या अळशीच्या किंवा जवसाच्या बिया आहेत ना, याला काय म्हणते मला आता करंटली आठवत नाहीये. या बिया आहे ना माझ्या हेल्थसाठी आणि केसांसाठी खूप फायदेशीर ठरतात. तर हे जे बिया आहेत ना, मी एक ग्लास पाण्यामध्ये 2 ते 3 चमचे घालते आणि याला अर्धा कप होत नाही तोपर्यंत मी याला छान असं उकळून घेते. यामुळे ना माझे केस खूप छान असे सुपर सॉफ्ट, शायनी आणि फ्रीज फ्री राहतात. आणि हिवाळ्यामध्ये मी हे कमीत कमी महिन्यातनं 2-3 वेळेस करतच असते. पहिले ना मी अंड वापरायचे, नाही तर कोरफड वापरायची, पण आता सध्या मी ते दोन्हीही वापरत नाही. घरगुती साहित्यातच करते. म्हणजे हे माझ्याकडे घरामध्ये पडलेले असतात, म्हणून मी यांचा वापर स्पेशली केसांसाठीच करत असते किंवा लाडू वगैरे बनवते तर त्यामध्ये या बिया वापरत असते. जोपर्यंत हेअर मास्क तयार होत नाही तोपर्यंत माझं जे काही काम होते, जसं की बेडरूम रिसेट करायचं, ते मी इथं रिसेट करून घेतलेलं होतं. आणि तोपर्यंत ना माझा जो हेअर मास्क आहे तो सुद्धा इथे तयार झालेला होता. हे काही अशा पद्धतीने स्टिकी कन्सिस्टन्सीमध्ये आलं की लगेचच याला गरम असतानाच मी गाळून घेते आणि गाळून घेतल्यानंतर याला कम्प्लिटली थंड करून घेतलं की मग याला आपण हेअर मास्कसारखं वापरू शकतो. आता पहिले मी यामध्ये ना व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल किंवा मेथी दाणे किंवा रोजमेरी यासुद्धा ॲड करायचे, पण आता सध्या माझ्याकडं या तिन्हीही गोष्टी नव्हत्यात म्हणून फक्त प्लेन असं हे लावले. आणि खरं सांगते, हे प्लेनसुद्धा जरी लावलं ना तरीसुद्धा आपल्या केसांना खूप छान असा इफेक्ट दिसतो.
आता बऱ्यापैकी ना मला हे जेलचा तर वापर माहिती आहे, पण जे उकळलेल्या ज्या बिया आहेत ना त्यांचं काय करावं हे मला माहीत नाही. तुम्ही काय करतात ना मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर थंड झाल्यानंतर बघू शकतात हे असं चिपचिप झालेलं आहे आणि हे ना लावताना खूप जास्त मेस क्रिएट करतं. त्यामुळे ना मी असं टेरेसवरती आले आणि टेरेसवरती येऊन याला डोक्यावरती अप्लाय करत आहे. तर याला अप्लाय करण्यासाठी ना मी अगदी स्काल्पपासून तर डायरेक्ट हेअरच्या टिपपर्यंत याला असं छान असं लावून घेत असते. आणि काल रात्रीच आहे ना मी केसांना तेल वगैरे लावून घेतलेलं होतं. रोज रोज तर केसांना मी काही तेल लावत नाही, कारण की त्यांना खूप जास्त चिपचिपा म्हणजे चिपचिपा वाटतं खूप जास्त. पण ज्या दिवशी ना मला हेअर वॉश करायचं असतं ना त्याच्या आदल्या दिवशी ना मी डोक्याला छान असं चंपी वगैरे करूनच माझं हेअर वॉश करत असते. आणि ही सवय ना माझी लहानपणापासून सवय आणि ती आत्तापर्यंत ब्रेक झालेली नाही. आणि खरं सांगते, तुम्ही जर केसांना तेल लावलं आणि त्यानंतर जर हेअर वॉश केला ना तर केस खूप कमी प्रमाणात तुटतील आणि गळतील सुद्धा, आणि महत्त्वाचं म्हणजे हेअर लॉस सुद्धा कमी होईल. म्हणून माझ्याकडून ही टीप तुम्ही नक्कीच अप्लाय करू शकता. केसांना तेल लावल्याशिवाय अजिबात केस धुवू नका. दिवाळी दरम्यान आहे ना खूप जास्त वेगवेगळ्या प्रकारचे पीठ घरामध्ये आले आणि त्या चक्करमध्ये ना फराळही आलं आणि त्या दोन्हीच्या चक्करमध्ये डब्बेच कमी पडायला लागलेले होते. म्हणून बरेचसे पीठ असे मी अशा कंटेनरमध्ये स्टोअर केलेले होते आणि जसे जसे डब्बे खाली होत झाले ना स्टीलचे, तसे आता यांना रिफिल करून घेत आहे. तर आता हे एवढंसंच तांदळाचं पीठ उरलेलं आहे, तर ते सुद्धा मी एका साईडमध्ये काढून घेतलेलं आहे. तर दुपारच्या जेवणामध्ये ना मी छान असे हे काही धिरडे आहेत ना हे बनवून घेतले होते प्रथमसाठी आणि मलाही हेच बनवून घेतलेलं होतं. तोपर्यंत आहे ना डोक्याला हेअर मास्क लावून मला कमीत कमी 1 ते 1.5 तास झालेला होता आणि त्यानंतर मी छान असा हेअर वॉश वगैरे करून घेतला. आणि हेअर वॉशमध्ये पण आहे ना मी कधीच आहे ना सिम्पली फक्त शॅम्पू करत नाही. शॅम्पू केल्यानंतर माझा काहीही असो कंडिशनर अप्लाय करते म्हणजे करते. जर प्रॉपर हेअर केअर जर सांगायचं ना तर एक दिवस आधीपासून सुरू होतो. तर आदल्या दिवशी मी छान अशी चंपी वगैरे करते. तेल एखाद्या वेळेस मी होममेडच बनवत असते, मोस्टली मी होममेडच तेल बनवते. आता हिवाळा सुरू झालाय, लवकरच मी तुमच्यासोबत घरगुती तेलसुद्धा शेअर करेल, ज्याने माझे केस खूप जास्त हेल्दी राहतात. आणि प्रथम झाल्यानंतर आहे ना माझा इनिशियली खूप जास्त आहे ना असा हेअरफॉल सुरू झाला होता, पण मी एक होममेड तेल बनवलं होतं ना, थोडंसं ते <laughs> माझ्या मिस्टरांना प्रॉब्लेमॅटिक होतं, कारण त्याचा आहे ना कांद्याचा वास यायचा. पण खरं सांगते त्या तेलामुळे ना माझे जे हेअरफॉल आहे ना तो खूप प्रमाणात कमी झालं होतं. तर लवकरच मी त्याची रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल. तर इनिशियली तेल लावते, चंपी करते, त्यानंतर हेअर मास्क असला तर तो, त्याच्यानंतर शॅम्पू, कंडिशनर आणि सीरम. तर अशा काही सिरीजमध्ये माझा हेअर केअर असतं.
हेअर वॉश करण्याच्या आधीच मी माझी जेवढी काही कामं होती ना किचनमधली, हॉलमधली, ती सर्व मी आवरून वगैरे घेतली होती. आणि त्यानंतर प्रथमला झोपी घातलं आणि निवांत अशी मी हेअर वॉश वगैरे करून घेतलेलं होतं. तो जर जागी असता ना तर मग माझं एक तर आंघोळच खूप अवघड होते. तर मग हेअर वॉशसाठी मला निवांत वेळ द्यावा लागतो, म्हणून त्याला आधी झोपी घातलं आणि त्या चक्करमध्ये मला बराच उशीर झालेला होता. बरं असो, मला तुम्हाला आहे ना एक गोष्ट शेअर करायची आहे. तर यावर्षी ना दिवाळीच्या गिफ्टमध्ये ना यांना एक अशी म्हणजे ट्रायप्लायची कढई गिफ्ट आलेली होती. आणि ही कढई बघून आहे ना माझा आनंद अक्षरशः गगनात मावत नव्हता, इतका होता. कारण की मला खूप जास्त आवडतात. आजकाल माझं आहे ना ट्रायफ्लायची जी काही भांडे आहेत ना त्यांच्यासाठी माझं खूप खतरनाक लेवलचं ऑब्सेशन आहे. आणि ही कढई बघितल्यानंतर तो खूप जास्त वाढलेला होता. आणि तुम्हाला सांगते, ही जी कढई आहे ना ट्रायप्लाय आहे. आणि खरं सांगते, माझ्याकडे याच्या आधी 3 ट्रायप्लायच्या कढया आहे आणि तरीसुद्धा मला ही कढई बघून तितकाच आनंद झाला जशी की माझ्याकडे पहिली ट्रायफ्लायची कढई आहे. आणि मी इथं हीच बडबड करत होते, पण बॅकग्राऊंडमध्ये प्रथमचा खूप आवाज येत होता, म्हणून मी काही ते तुम्हाला डायरेक्टली सांगत नाही, म्हणून व्हॉइस ओव्हर करून सांगत आहे. याच्यासोबत आहे ना एक काचेचा बाउलचा सेट पण होता, तो पण खूप सुंदर आहे, पण आता सध्या मी ते वापरायला काढलेलं आहे. तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेल सुद्धा. काही दिवसापूर्वी ना मी इडली बॅटरचं आहे ना जे काही प्रीमिक्स असतं ना ते बनवून ठेवलं होतं आणि खरं सांगते ते खूप जास्त माझ्या कामाला आले. म्हणजे मला कधीही उठसूट जर इडलीची क्रेविंग झाली ना, म्हणजे इडलीची क्रेविंग नाही होत मला, पण डोसा, उत्तपम, आप्पे याची खूप जास्त क्रेविंग्स होते. त्यामुळे ना मी कधीही उठलं सुटलं का मग आता हे बनवू शकते. नाही तर काय व्हायचं माहिती का, ते डाळ तांदूळ भिजवा, मग दळा, त्यानंतर फर्मेंट करा, ही खूप लांबचटक प्रोसेस व्हायची. पण हे जे मी शॉर्टकट शोधून काढले ना हे माझं खूप जास्त टाइम सेव्हियर आहे. फक्त काय करायचं, जे काही इडलीचं जे काही आपलं मेजरमेंट असतं ना ते जास्त क्वांटिटीमध्ये घेतलं आहे मी आणि ते इझिली मी चक्कीवरून दळून आणले. आणि ते दळून आणल्यानंतर जसं आपलं इडली बॅटरची कन्सिस्टन्सी असते ना तसं ते पाणी घालून ॲड करायचं आणि छान असं फेटून घ्यायचं आणि फर्मेंटेशनला ठेवायचं. आता तुम्हाला याची जर डिटेल रेसिपी हवी असेल ना तर लवकरच मी तुमच्यासोबत शेअर करेल. मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्हाला जर जाणून घ्यायची असेल तर. आणि आता सध्या हिवाळा सुरू झालेला आहे, तर पहिले कसं होतं ओव्हर नाईटमधून आहे ना हे छान असं फर्मंट व्हायचं, पण माझ्याकडे ओव्हन वगैरे नाही आहे म्हणून मी असं स्लॅबवरतीच ठेवत असते. त्यामुळे ना मला इडली बॅटरचं जे फर्मंटेशनसाठी टाईम द्यावा लागतो ना तो थोडा वाढवून द्यावा लागतो. म्हणजे कमीत कमी जिथं 8 तास ठेवायचे असतात ना तिथं मला कमीत कमी 10-12 तास मला ठेवावे लागतात. तर इथं मी 3-4 वाजता हे ठेवलं होतं. आता दुसऱ्या दिवशी हे छानसं म्हणजे 11-12 वाजेपर्यंत छान फर्मंट होऊन जाईल. एखाद्या दिवशी मी तुमच्यासोबत डिटेल रेसिपीसुद्धा शेअर करेल, नक्की बघत राहा.
तर आता मी जसं आपण रेग्युलर डोसा बॅटर हाताने फेटतो ना, तसं फेटून घेते, हाताने उष्णता देते याला आणि याची कन्सिस्टन्सीसुद्धा ॲडजस्ट करून घेत आहे. संध्याकाळपर्यंत केससुद्धा छान असे ड्राय झालेले होते. बघू शकतात, केसामध्ये हलकीशी शाईनसुद्धा आलेली आहे. मी असा स्पेसिफिक व्हिडिओ काही घेतला नाही, म्हणून याद्वारेच दाखवत आहे. पण खरं सांगते, जो काही हेअर मास्क मी लावलेला होता ना, त्यानं खरंच खूप छान असा इम्पॅक्ट आणि इफेक्ट माझ्या केसांवरती दिसलेला आहे. आता हा जर मी पूर्ण हिवाळ्यामध्ये जर अप्लाय केला ना, तर माझे केस ना पूर्ण हिवाळ्याभर ना खूप छान असे फ्रीज फ्रीसुद्धा राहतील. तर असाच काही आजचा व्लॉग होता. तर कसा वाटला व्लॉग मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काही चुकलं असेल, काही सजेशन असेल तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा. चला तर मग भेटूयात अजून एका इंटरेस्टिंग व्लॉगसह. तोपर्यंत काळजी घ्या. बाय बाय आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं.